ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चोरीस गेलेल्या बाळाला 48 तासाच्या आत काढले शोधून. सावळजमधून महिला आणि बाळाला घेतले ताब्यात. मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेल्या बाळाला अवघ्या 48 तासाच्या आत शोधून काढला आहे. बाळ चोरणारी महिला आणि नवजात बालकाला तासगाव तालुक्यातील सावळजमधून ताब्यात घेण्यात आलं आहे. सदर नवजात बालक हे सुखरूप आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने फार मोठी कामगिरी केली आहे. आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळे शक्य झाली.
नवरा बायकोनी लेकरं गळ्याला बांधले ते. माझ्या एवढ्या सगळ्या लेकीचा मी संसार केला, मी कशी काढले बाबा. माझं लेकरू माझ्यावर एवढे तरी काय.
मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातून 3 दिवसाचे नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. एका अज्ञात महिलेने या बालकाला पळवून नेलं असून या घटनेमुळे खळबळ माजली होती. सोलापूर जिल्ह्यातील कविता समाधान आलदर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली होती. अज्ञात महिलेने नवजात बालकाला पळवून नेलं होतं. या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जात होता. पोलिसांनी विविध ठिकाणी तपासासाठी पथके पाठवली होती. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने फार मोठी कामगिरी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.